नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता नंदिनी जीवा घरी येत असतात आणि नंदिनीच्या मागे अजूनही जीवा येत असतो. नंदिनी आता जीवावरती ओरडते की जीवा काय चाललंय हे, कशाला माझ्या मागे मागे येत आहे तुम्ही आणि कशाला आता हट्ट करताय, आणि खूप मोठ्याने ती ओरडते. तेवढ्यात मानिनी म्हणते, अगं नंदिनी किती जोरात बोलतेस तू, काय झालं एवढं चिडायला? जीवा म्हणतो, आई माझ्याच हलगर्जीपणामुळे ओरडते नंदिनी, माझी चूक आहे खरं तर, मीच बावटपणा केलाय म्हणून ओरडते नंदिनी. नंदिनी म्हणते काही नाही आई, आणि ती डोळे पुसत असते. मानिनीला कळत असतं की काहीतरी झालंय. मानिनी म्हणते, अगं काही झालं असेल तुमच्यामध्ये तर बसून बोला एकमेकांशी, पण असं एकमेकांवरती चिडू नका बरं, ते बरं दिसत नाही. तुम्ही छान गुण्या गोविंदाने राहावं असंच मला वाटतं. आणि काही झालंय काय नंदिनी? नंदिनी म्हणते काही नाही आई, एवढं काही झालेलं नाहीये. आता मानिनी म्हणते की नंदिनी आज अॅनिव्हर्सरी होती ना आनंद निवासची, कशी गेली, कसं झालं सगळं काही? तेवढ्यात नंदिनी म्हणते खूप छान झाली अॅनिव्हर्सरी, तुमच्या मुलाने मला खूप मोठं सरप्राईज दिलं, त्याच्यामुळे छान गेला आजचा दिवस, कायमचा माझा लक्षात राहील असाच दिवस गेला. आता नंदिनी म्हणते आई मी जरा थकले, जाऊ का आतमध्ये, आराम करते जरा. मानिनी म्हणते ठीक आहे. जीवा नंदिनी तिथून जायला लागतात. तेवढ्यात मानिनी म्हणते अरे जीवा तुझ्या हातामध्ये काय, कसले तुकडे आहेत हे, कशाचे तुकडे झाले तेवढे? आता जीवा म्हणतो की मी नंदिनीला सरप्राईज देण्यासाठी आनंद निवासचं मॉडेल तयार केलं होतं, त्याचेच हे तुकडे झालेत. आता नंदिनी ते बघून अजून रडत रडायला लागते. मानिनी म्हणते अच्छा, पण कसे काय झाले याचे तुकडे? तेवढ्यात आता नंदिनी म्हणते की माझ्या हातून चुकून पडलं आई ते खाल खाली. मानिनी म्हणते अच्छा एवढंच ना, मग त्यात काय एवढं, आपला जीवा आहे ना तो जोडून देईल सगळं, त्याला येतं असं तुटलेलं वगैरे काही जोडता. नंदिनी म्हणते अच्छा जीवांना जोडता येतं सगळं? मानिनी म्हणते हो, जीवा या सगळ्यांमध्ये ना खूप एक्सपर्ट आहे, त्याला सगळं काही असं तुटलेल्या वस्तू वगैरे जोडता येतात. हा फक्त वस्तूच नाही बरं का, माणसंसुद्धा जोडता येतात. आपला जीवा आहेच तसा, सगळ्यांना बांधून जोडून ठेवतो तो. नंदिनी जीवा आता रूममध्ये निघून जातात. मानिनी इकडे विचार करत असते की पार्थ आणि काव्या यांचं नातं तर काय पुढे जाईल असं मला वाटत नाहीये, निदान जीवा आणि नंदिनी यांचं तरी नातं पुढे जायला हवं, म्हणून ती काळजी करायला लागते. तर अशाच अपडेटसाठी मित्रांनो आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.